दहा ऑगस्ट दोन हजार बावीस दोन मित्र अहिल्यानगरवरसून बीडका येत होते. रात्री नऊचो वेळ होतो आणि तेवढ्यात तेंका वाटेत करंजी ghat लागलो आणि त्या घाटात ह्या दोघांसोबत असा काही घडला ज्याचो त्यांनी स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपले सबस्क्रायबर समर्थ नाईकवडे यांनी त्यांचा एक सत्य अनुभव आपल्याक पाठवलेलो असा. त्यांच्या मोठ्या भावासोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. तुमच्याकडे देखील असे काही अनुभव असतील तर ह्या व्हॉट्सॲप नंबरवर ते तुम्ही म्हाका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशी व्हिडिओ बनवीन. आणि आपला बोकोबा असा अजून एक चॅनल असा ज्यावर सुद्धा मी असेच भूतांच्या गोष्टी सांगत असतोय. ते जर तुम्ही बघत नसाल तर नक्की एकदा त्या चॅनल का भेट देवा. आणि ही दोनवली चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. अहिल्यानगर ते बीड ह्यो रस्तो तसो बघूक गेलो तर एवढो काय अवघड नाया आणि वाहनांची वर्दळ देखील हय कायम असता. पण एक दिवशी रात्री ह्योच रस्तो माझ्या भावासाठी इतको महागात ठरलो की तेचो आमी कधीच विचार करूक नाय होतो. ह्या रस्त्याबाबत जो काय आमी विचार करायचो तो विचार ह्या घटनेपासून आमचो बदलानच गेलो. माझो मोठो भाऊ ज्याचं नाव होता राहुल आणि त्याचो एक मित्र यश असे हे दोघजण एका लग्नासाठी अहिल्यानगरवरसून बीडका जाऊक निघाले होते. रात्रीचे साधारण नऊ वाजलेले आणि त्या दरम्यान अचानक मुसळधार पाऊस पडाक लागलो. त्यांच्याकडे फोर व्हीलर होती, स्विफ्ट डिझायर, ज्यामुळे भिजाचो तर काय प्रश्न नाही, पण पाऊस जास्त पडत असल्यामुळे समोरचा जास्त लांबचा दिसायचा नाही, त्यामुळे त्यांच्या गाडीचो वेग मंदावलो आणि त्याच वेळेक त्यांची ती गाडी करंजी घाटाक लागली. ह्यो ghat तेंका वाटेत लागणारच होतो हेंची तेंका पुरेपूर माहिती होती, पण त्या रात्री ह्या घाटात काय होणार होता ह्याची मात्र तेंका पुसटशी सुद्धा कल्पना नाही. आणि त्यात अजून भरीस भर म्हणजे तो नेमको अमावस्येचो दिवस होतो, पण त्यावेळी तेंका ह्याबाबत काय माहिती नाही होता.
करंजी घाटात तशी सहसा वर्दळी जास्त असता, पण त्या रात्री कशाक काय माहिती संपूर्ण ghat निर्मनुष्य होतो. माझो भाव तेव्हा गाडी चालवी आणि त्याच्या बाजूक यश बसलेलो आणि थोडाफार त्यांच्याकडे सामान होता. बघता बघता हे घाटासून जाऊक लागले. तरी त्यांचो बऱ्यापैकी प्रवास झालो होतो, पण त्या प्रवासात गाडयेक असं मधीच कायच झाला नाही. पण जसे ते त्या घाटाच्या रस्त्यावर येतात तसं त्यांचो ए सी अचानक बंद झालो. आणि तुमच्यापैकी कोणी पावसात फोर व्हीलरमसून प्रवास केला नसात तर तेका माहिती असावा, जेव्हा बाहेर पाऊस पडत असता तेव्हा गाडीच्या समोरच्या काचीवर बाष्प पकडता, म्हणून गाडयेत थोडं ए सी लावचोच लागता. ए सी लावलं की तो बाष्प पकडत नाही. पण जसं यांचं ए सी बंद पडलं तशी काचीक बाष्प पकडूक लागली, ज्यामुळे त्यांका गाडी पूर्णपणे थांबवची इली आणि फडक्यान तो बाष्प त्यांका पुसूचो लागलो. पण जसं माझो भाव ती काच पुसाक जाता तेवढ्यात अचानक गाडयेचो रेडिओ चालू झालो. कसो झालो काय माहिती, आणि त्या रेडिओत कसलो भलतोच आवाज तेंका येवक लागलो. तेंका पहिल्यांदा काय समजला नाय, पण एक आवाज त्यांच्या कानी पडलो.
गेलास तुम्ही. <laughs> आता नाही सोडणार राव.
असो काहीसो अस्पष्ट आवाज त्यांच्या कानी पडलो. ता ऐकान जरा ते घाबरले, ह्यो काय प्रकार हा? तशी दादान समोरची काच पुसल्यान आणि जसो तो काच पुसान समोर बघता तेव्हा तेका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून त्याच्या तर पायाखालचीच जमीनच सराकली. एक वृद्ध माणूस आणि एक विचित्र स्त्री त्यांच्या गाडयेच्या समोर उभी होती. वृद्ध माणसाच्या अंगावर पांढरे फाटके कपडे, विचित्र हसणारो त्याचो चेहरो आणि डोळ्याचो लाल भडक रंग, आणि त्याच्या शेजारीच उभी असलेली ती स्त्री काळ्या साडयेत होती. तिचे डोळे पूर्णपणे फुटलेले, तिका डोळेत नाही होते आणि एक पाय आणि एक हात सुद्धा कापलेलो होतो. आणि अशाच अवस्थेत ती एक एक पाऊल पुढे टाकत गाडयेच्या जवळ येऊक लागली. ता बघून माझो भाव घाबरलो आणि त्यांनी गाडयेचो वेग वाढवल्यान. त्याचो मित्र त्याच्या बाजूक बसलेलो, पण त्याच्या समोरची काच पुसलेली नसल्यामुळे तेका काय समोरचा दिसला नाही. पण माझ्या भावान मात्र ह्या दृश्य बघितल्यान आणि त्यांनी वेगान ते म्हाताऱ्या आणि बाईच्या बाजूसून ती गाडी पुढे पळवल्यान. अचानक माझ्या भावाक असा घाबरलेला बघून त्याचो मित्र म्हणाक लागलो, अरे राहुल काय झाला, एवढं गाडी कशाक पळवतं, थांब जरा हळू चालव. पण माझ्या भावान जा काय बघितलेल्यान ता बघितल्यानंतर तेका एक क्षण सुद्धा थंय थांबाची हिंमत होत नाही होती. बघता बघता ते कसे बसे पुढे गेले. तसं मग माझो भाव मित्राक म्हणाक लागलो की अरे थंय असो असो प्रकार घडलो. ता ऐकान यशची सुद्धा चांगली तणतणली आणि तेवढ्यात त्यांच्या गाडयेसून एक हिवस मांसारखो वास येऊक लागलो. काहीतरी गाडयेत कुसल्यासारखा वाटाक लागला. इतको दुर्गंध गाडयेत पसारलो की असा होणं तर शक्यच नाही होता. ता बघून ते अजूनच घाबरले आणि अजून वेगान ते गाडी पळवूक लागले. साधारण तो ghat पाच सहा मिनिटाचोच होतो, पण तेंका त्या घाटावर पंधरा मिनिटं होऊन गेली, पण तरी देखील तो ghat काय संपाक राजी नाय. आणि हे वेगान गाडी चालवत होते, त्यामुळे आता काय प्रकार कळत नाही होतो. दोघवले चांगलेच घाबरले. मग त्यांनी लगेचच फोन लावचो प्रयत्न केल्याने, पण माझ्या भावाच्या मोबाईल का नेटवर्कच नाही होता आणि यशचो मोबाईल होतो, पण गेम खेळान खेळान त्यांनी बॅटरी संपवल्यान, ज्यामुळे तो स्विच ऑफ झालेलो. ता सगळा बघून हेंका सरसरान घामच फुटलो. काय करूचा समजत नाही होता. इतको वेळ गाडी चालवून सुद्धा तो घाटव संपत नाही होतो. तेंका कळान चुकला की काहीतरी गडबड असा, कारण ते फिरान फिरान त्याच रस्त्यावर येत होते ज्या ठिकाणी तो वृद्ध माणूस आणि ती स्त्री दिसली होती. आणि पुढच्या वीस मिनिटांनंतर त्यांच्यासोबत जा काय घडला ता अजून ते विसराक शकले नाही. त्यांची अचानक गाडयेची समोरची हेडलाईट होती तीच बंद झाली. आता लाईटच गेल्यामुळे ते गाडी कसे चालवतले, ज्यामुळे त्यांका नाईलाजान गाडी थांबवची इली. आणि जसे ते गाडी थांबवतात तसा त्यांका कळाला की आता आपला काय खरा नाय, आपण कशात तरी अडकलो. आणि जसं हे ह्या सगळ्याचो विचार करतात तेवढ्यात परत गाडयेचो रेडिओ चालू झालो आणि तसंच आवाज इलो.
आता मेलाच तुम्ही. <laughs> आता नाही सोडणार राव मी तुमका. <laughs>
तो एका वृद्ध माणसाचो आवाज होतो आणि ह्या वेळेक तो अजूनच स्पष्ट हेंका ऐकाक इलो. ता ऐकल्यानंतर हेंचे तर हातपाय थरथर कापाक लागले. काय करूचा कळत नाही होता. आणि तेवढ्यात तेंका गाडयेच्या मागसून तोच वृद्ध माणूस आणि ती बाई हळूहळू हेंच्या दिशेन येताना दिसली. ह्या वेळेक त्या दोघांका माझ्या भावान आणि त्याच्या मित्रान दोघांनी बघितल्यानी. तेंचो तो अवतार बघून हेंचे तर डोळेच चक्रावून गेले. रक्त बोंबाळ झालेली ती बाई, हात आणि पाय अक्षरशः तुटले होते आणि एकाच पायावर ती लंगडत लंगडत चलावती. आणि तो वृद्ध माणूस संपूर्ण रक्तान माखलो होतो आणि त्याचे कपडे पूर्ण फाटलेले. ता सगळा बघून हेंका कळान चुकला की आता आपला काय खरा नाय. दोघवल्यांनी आशा सोडून दिल्यानी. पण तेवढ्यात माझ्या भावाच्या डोक्यात कसं इला काय माहिती, पण तेका आठवला की त्याच्या गाडयेत आजयेन आणूक सांगितलेली स्वामी समर्थांची माळ असा. ता पटकन जसं तेका आठवला तसं तो मागे वळालो आणि मागच्या पिशयेत ती स्वामी समर्थांची माळ होती ती त्यांनी काढल्यान आणि माळ हातात धरून तो मोठमोठ्यान स्वामी समर्थांचो जप करूक लागलो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा तो मोठमोठ्यान बोलाक लागलो. आणि जसा तो ह्या सगळा करता तसं एक चमत्कारच झाल्यासारखं झालं. मगातपासून गाडयेची जी लाईट गेली होती ती अचानक पेटली आणि जशी गाडयेची लाईट लागता तसं अजिबात वेळ न काढता माझ्या भावान गाडी पुढे पळवूक घेतल्यान आणि सरसरावन ते थंयसून पुढे निघान गेले. आणि तो म्हातारो आणि ती बाई त्यांच्या मागेच रावली. आणि त्यानंतर सगळाच कायता बदलान गेला. मगातपासून जो ghat संपता संपत नाही होतो तो एकदम संपलो. आणि ghat संपल्यानंतर आठ किलोमीटर पुढे गेल्यावर तेंका वाटेत पतोडा गावाजवळचा महादेव मंदिर गावला. मंदिर दिसताच त्यांनी थंय थांबाचो निर्णय घेतल्यानी. थंय खंयचे पुजारी वगैरे नाही होते, पण हे दोघवले इतके घाबरलेले की अजून पुढे जावची त्यांच्यात हिंमतच होत नाही होती. म्हणून त्यांनी ती संपूर्ण रात्र त्या मंदिरातच काढूचं ठरवल्यानी आणि ते रात्रभर थंयच बसान होते. आणि माझ्या भावाच्या हातात अजून ती स्वामी समर्थांची माळ होती. त्यांनी शेवटपर्यंत ती माळ सोडूक नाय. आणि मग जशी पहाट झाली तसे मग ते गाडी काढून आपल्या गावाकडे इले. गावच्या घराकडे इल्यानंतर ह्या दोघांका जबरदस्त ताप इलो होतो आणि ब्लड प्रेशरसुद्धा कमी झालेला. त्यांची अवस्था बघून घरचे विचारूक लागले की झाला काय. तेव्हा भावान ह्यो सगळो वाटेतलो अनुभव सांगितल्यान. ह्या ऐकान आजी एक कळाला आणि ती खूप अनुभवी सुद्धा होती. तिने लगेचच ह्या दोघांवरसून लिंबू, मिरची आणि असा बराच काय काय त्यांच्यावरसून ओवाळून काढल्यान आणि त्यांची नजर काढून घेतल्यान आणि काही मंत्रसुद्धा ती म्हणाक लागली. आणि जेव्हा तिने ह्या सगळा केल्यान तेव्हा तेंका वायच बरा वाटाक लागला आणि त्यांचो ताप हळूहळू कमी झालो. जेव्हा त्यांच्या घरच्यांका ही घटना सांगितल्यानी तेव्हा तर ते पूर्ण हादरानच गेले. आजूबाजूचे शेजारचे सुद्धा घाबरले. आणि जेव्हा अडेतडे चर्चा झाली तेव्हा तेंका असं समजलं की काही वर्षांपूर्वी याच करंजी घाटात एक विवाहित जोडप्या बीडवरसून नगरला जायत होता, पण वाटेत काही गुंडांनी तेंका अडवल्याने. पण त्या नवऱ्यान तेंका अडवचो प्रयत्न केल्यामुळे त्याच्यावर त्या गुंडांनी हल्लो केल्याने आणि त्याच्यातच त्याचो जीवसुद्धा गेलो. पण एवढ्यावरच ते थांबले नाय. त्यांनी त्याच्या पत्नीक सुद्धा मारल्याने आणि दोघांका घाटावरसून खाली ढकलून दिल्याने. ते दोघवले अनाथ होते म्हणून त्यांचे अंतिम संस्कार करूक कोणच इला नाय, ज्यामुळे अजूनही त्यांचे अतृप्त आत्मे त्या ठिकाणी भटाकतात अशी थंय आसपास रावणारी लोक म्हणतात.
पण माझो भाऊ आणि त्याचो मित्र यश हे दोघोले त्या रात्री थोडक्यात वाचले होते आणि स्वामी समर्थांच्या कृपेशिवाय त्यांचं या संकटातून सुटणं जवळजवळ अशक्यच होतं. पण स्वामींनी त्यांका या संकटातून बाहेर काढल्याने अजून अहिल्यानगरवरसून बिडका जाताना रात्रीच्या वेळेस ह्या करंजी घाटात हे असे विचित्र अनुभव अनुभव गावतात, ज्यामुळे शक्यतो एकटो दुकटो ह्या घाटासून कोण प्रवास करत नाही. अशी काहीशी घटना माझ्या स्वतःच्या भावासोबत घडली होती. कधी कधी रस्ते हे फक्त प्रवासासाठी नसतात, ते तुमचं सर्वस्व घेऊन जातात. श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कधी ह्या बाबत काय ऐकलास काय ता सुद्धा नक्की सांगा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको, लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन ठीक रात्री साडेदहा वाजता.